होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट चाल एकला. सोडू दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, राग संपता पहाट होईल पुन्हा.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
Vashi Gujarat भवन इथे वाशी प्रभाग क्रमांक 58 सेक्टर 14-15 वाशीच्या वतीने दिवाळी उत्सव आणि रहिवासी बंधू भगिनी संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी बेलापूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार Sandeep Naik यांना आयोजकांमार्फत आमंत्रित करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित राहून Sandeep Naik यांनी उपस्थित रहिवाशांशी संवाद साधला. तर या प्रसंगी विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या क्षेत्रातील ज्येष्ठ नागरिकांचा Sandeep Naik यांच्यासह अन्य मान्यवरांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. अतिशय कौटुंबिक वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माजी स्थायी समिती सभापती शामराव महाडिक, माजी नगरसेविका सिंधू नाईक, काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी अरविंद नाईक, सचिन नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Navi Mumbai network.